ज्या दिवशी पुरावे हातात येतील त्या दिवशी गायीच्या कत्तली करणारे कोण आहेत आपल्याकडून भावनेच्या आधारावरती. म्हणजे तुम्हाला सांगतो मी, ते बजरंग दलाचं गावात पोरगं का काम करतं त्याचा दोष नाही, हा आपल्या पोराचा दोष नाही, त्याच्या डीएनएत गोभक्ती हो, त्याला वाटतं गाय वाजली पाहिजे म्हणून ते पळत गाड्या लढायला, पण त्याच्या वरती जे बसलेले बोक आहेत ना त्यांची जाण त्याला नाहीये.
भाजीच्या देठालाही कोणाचा हात लागला नाही पाहिजे असं शिवरायांचं धोरण होतं. आणि हे आत्ताचे राजकारणी शिवरायांचं नाव घेतात, बळीराजाचं नाव घेतात, त्यांची लायकी आहे का शिवरायांचं नाव घ्यायची?
जनता मालक आहे, आमचे नोकर आहे, नोकर मालकासारखे वागायला कधीपासून लागले? तर निवेदन घ्यायला मग
बाहेर या! बाहेर तर तुम्हाला यावंच लागेल, न्याय तर आम्हाला द्यावंच लागेल, न्याय तर तुम्हाला द्यावंच लागेल.
आम्ही अल्टिमेटम आठ दिवसाचा स- सरकारला दिला होता की लवकर या संदर्भात सरकारने धोरण ठरवावं, परंतु त्याबाबत फक्त निवेदन घेऊन हे वरती पाठवण्याचं काम सरकारी यंत्रणेने केलेलं आहे, परंतु त्या संदर्भात ठोस अशी काही भूमिका सरकारने घेतली नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी ह्या गोऱ्यांसहित शेतकरी या ठिकाणी हे आलेले आहेत. आणि आज माग म्हणणं हेच आहे की गोवंश कायद्याच्या नावाखाली जो काही अराजक या ठिकाणी चाललेला आहे, जे काही शेतकऱ्यांची पिळवणूक या ठिकाणी चाललेली आहे, ती पिळवणूक कुठंतरी थांबली पाहिजे. आणि गोवंशाच्या नावाखाली जे जनावरं गोशाळेत किंवा इकडे तिकडे पाठवले जातात त्याचं सोशल ऑडिट, सामाजिक ऑडिट हे झालं पाहिजे की नेमके शेतकऱ्यांकडून घेतलेले जनावरं हे नंतर जातात कुठं. म्हणून आमचं सरकारला म्हणणं हे आहे की आता इथून पुढं आमच्या जनावरं बाजारला जात असताना जर आमची गाडी गोरक्षकांनी कोणी अडवली, काही जर केलं तर आम्ही तात्काळ ती गाडी सरकारच्या दारात ना कार्यकारी दंडाधिकारी म्हणून तहसीलदारांच्या दारात ती गाडी आणून उभी करू, तिथंच त्यांच्या ताब्यात हे जनावरं देऊ, तिथं रिसर पंचनामा करून जनावरांना टॅग मारून मागू आणि ते जनावर त्यांच्या ताब्यात देऊ आणि दिलेल्या जनावरांचे सरकारी किमतीप्रमाणे सरकार बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत ठरवून ते पैसे त्यांनी आम्हाला द्यावे आणि ते जनावरं ताब्यात घ्यावे इथून पुढं, असं आम्ही सरकारला आव्हान करतोय.
खाता येईपर्यंत एक महिना दीड महिना दूध पाजता आणि खाता यायला लागला की कुठंतरी नेऊन सोडून देत आहेत. ते सोडताना त्याच्या डोळ्यात पाणी असतं, काय आनंद नसतो फार, परंतु पर्याय नाही, नाही सोडेल तर करेल काय, त्याला खाऊ पिऊ कुठून घालेल. आता हे जे गोरे सोडलेत हे कुठं सोडले, डोंगराला, वड्याला, नाल्याला, रस्त्यात. त्या दिवशी कुणीतरी इथं जाणता राजा मैदानावर आणून पिकअप खाली करून पळून गेले. अजिबात त्या शेतकऱ्याची काही चूक नाहीये. म्हणजे बेवारस जनावर सोडलं तर तुमच्याकडे ॲनिमल क्रुएल्टी कायदा आहे, अरे ह्या शेतकऱ्याला बेवारस सोडले त्याचं काय? म्हणजे एखादा ह्युमन क्रुएल्टी कायदा केला तर त्याच्यात सगळ्यात खालच्या स्तराचं जीवन कोण जगतंय ते शेतकरी जगतोय हे आपल्याला पाहायला मिळेल.
माझ्या अकरा गाई गोशाळेत नेल्या होत्या. मी एक आठ दिवसानंतर अ, गोशाळेत गेलो तर तिथं तीनच गाय होत्या. गाभण गाई नव्हती त्याच्यातली, पाराट्या गाया होत्या टोटल. त्या संस्थेचं एक लिटर सुद्धा संकलन नाही. तिथं आमच्या भागातनं रोज शंभर दीडशे दोनशे वासरं येतात. आमच्या इकडनं कमीत कमी पाचशे ते हजार रुपयांनी हे gorakshak वासरं घेतात, इथं जमा करतात, गोशाळेला पैसे जमा करते नाही. हा सगळा संयम भोंगळा कारभार चालू आहे.
आज आम्ही आव्हान केलेलं आहे की आता फक्त आम्ही या ठिकाणी आणून सोडलं, भविष्यात आम्ही तहसील कार्यालय जे असेल तिथं सोडू, बीडीओंचं कार्यालय असेल तिथंही जनावरं सोडले जातील, गावातले त-, जे तलाट्यांचे कार्यालय सजा आहे तिथंही जनावरं सोडले जातील. आणि एवढे करून नाही भागलं तर उरले सुरले आम्ही मुख्यमंत्र्यांच्या दरवाजापर्यंत सुद्धा जनावरं सोडायला त्या ठिकाणी कमी करणार नाही. लाडक्या बहिणीचं जसं नियोजन केलं तसं शेतकरी म्हणून लाडक्या भावाच्या संदर्भात सरकारने लवकर धोरण घ्यावं आणि भाकड जनावरांची विल्हेवाट लावावी ही आमची सरकारला मागणी आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी अगदी थोड्या संख्येने जरी असलो तरी आम्ही आज नऊ जनावरं एका मळ्यातले घेऊन आलेलो आहोत. भविष्यात आम्ही तालुक्यातले घेऊन येऊ, त्यावेळेस फक्त एका ठिकाणी नाही, जिथं जिथं शासकीय कार्यालय आम्हाला सापडेल तिथं तिथं आम्ही हे जनावरं सोडल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने दखल घ्यायची आहे. आणि मी पुन्हा एकदा न्यू मळा प्रवरा ही जी आमच्यासोबत पहिल्या दिवसापासून जे आहेत त्याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि शिवार्मी संघटनेचं आंदोलन निश्चितच राज्यभर पेटल्याशिवाय राहणार नाही असे या ठिकाणी आश्वासन देतो. आणि सरकारने लवकरात लवकर हे जनावरांना टॅग करून हे ताब्यात घ्यावे, याचा पंचनामा करून आम्हाला पोच द्यावी. आणि आमचे जे शेतकरी आहे, ज्यांचे गोरे आहे, ते गोऱ्यांचं काय झालं हे बघायला ते आठ दिवसाला तुमच्याकडे येतील आणि त्यावेळेस तुम्ही आम्हाला ते दाखवायचं आहे की आमच्या गोऱ्यांचं काय केलंय, असं या ठिकाणी मी सरकारला सांगतो.
अ, माझ्या घरच्या अकरा गायी नेलेल्या आहेत प्रशासनाने रातच्या अ, पहाटेच्या साडेचार पाच वाजता येऊन. ब असा कोणता कायदा आलाय का शेतकऱ्याच्या गोट्यावरती धाड टाकायची किंवा तिथं काही दोन नंबर चालू आहे किंवा काय अशी गोष्ट असेल तर मी मान्य केलं असतं, पण अशी घटना कोणतीच माझ्या गोट्यावरती चालू नाही. मग असा कायदा आलेला आहे का कोणता? हे अशा भरपूर शेतकऱ्यांच्या गोट्यांवरनं माल गेलेला आहे.
डोळ्या निराळ काय व्हायचं ते होऊ दे म्हणून कुठेतरी नेऊन सोडून देतो अगोदरच, आणि कुत्रे यांचे लचके तोडताय. म्हणजे जे खरंच गायीवरती ज्यांचं प्रेम आहे त्याला देखवल का कुत्रं गाईचं लचकं तोडत असताना, वासराचं लचकं तोडत असताना देखवल का? हे भामटे gorakshak ज्यांना किंमत थोडीशी काडीचीही गाईचं प्रेम नाहीये. चंद्रकांत झटाले म्हणून एक अभ्यासक आहे, शेतकरी अभ्यासक आहेत, त्यांनी तर एक लेख लिहिला याच्यावरती, गोरक्षण धर्म की धंदा. तो लेख मी आज सगळीकडे सगळ्या आपल्या मीडियावरती देईलच. म्हणजे कशा पद्धतीने सगळं स्कॅन्डल चालतंय देशभर, जिथं जिथं गोवंश हत्याबंदी कायदा झालाय तिथं तिथं हे किती मोठं रॅकेट आहे की शेतकऱ्याच्या गायी लुटायच्या.
साहेब बाहेर या. बाहेर तर तुम्हाला यावंच लागेल. न्याय तर आम्हाला द्यावंच लागेल.
आम्हा धर्म वेगळा नाही,
जात वेगळी नाही, आम्हा धर्म वेगळा नाही.
श्रमगंगेच्या तीरावरती,
श्रमगंगेच्या तीरावरती,
कष्टकऱ्यांची आमची वस्ती,
कष्टकऱ्यांची आमची वस्ती.
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही,
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. शेतकरी एकजुटीचा छत्रपती शिवाजी महाराज की. साहेब, हे निवेदन देत असताना आम्ही सगळे तुम्हाला विनंती करतोय की आमचं प्रचंड प्रेम आहे या सगळ्या प्राण्यांवरती, ज्या पद्धतीने तुमच्या ताब्यात देतोय असेच आम्हाला दिसले पाहिजे. हे पाहण्यासाठी ईशा करण्यासाठी आम्ही वारंवार येत जाऊ. तर गोऱ्यांचे मालक येतील तुम्हाला विचारायला की आमचं गोरं कुठे आहे, त्यामुळे ते सांभाळायची त्याची जबाबदारी तुमची. आणि याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना काही पाळायचं आहे, गोवंश हत्याबंदी कायदा आपण सरकारने केलाय, त्यामुळे सगळ्यांची जबाबदारी, एकट्या शेतकऱ्याची नाही.